नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? आज आपण नारळाची बर्फी बनवणार आहोत, एकदम खुसखुशीत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. एक 1.5 चमचा मी टाकले तूप. आणि हा नारळाचा चव आहे ना, चव किंवा खीस काही म्हणतात त्याला, तर 2 वाट्या आहे बघा, ही एक वाटी आहे. मोजून घ्यायचंय प्रमाण. बघू शकता, ही दुसरी वाटी. खोबऱ्याचा चव आपण चांगला भाजून घेणार आहोत. खोबरं चांगलं भाजलंय मी. आता आपण दूध टाकूया. एक वाटीला थोडंसं कमी मी दूध घेतलं. आता इथे मी साखर एक वाटी, ही छोटी वाटी आहे, साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे, त्यामुळे मी छोटी वाटीच घेतलेली आहे. त्यात ती थोडीशी कमी आहे भरायला. नारळ गोड असतो, त्यात परत आपण दूध टाकलंय, त्याच्यामुळे गोड जास्त लागत नाही. पण साखर तुम्ही जास्त खात असाल तर तुम्ही पूर्ण वाटी भरून टाकलात तरी चालेल. आता इथे आपण मिल्क पावडर आहे ही टाकणार आहोत. ही पण पूर्ण वाटी नाही टाकायची, थोड्या वाटीला थोडी कमी टाकायची.
चांगलं कालवून घ्यायचं आहे. मी कालवली आहे मिल्क पावडर. आता इथे अगदी चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे. असं म्हणतात की गोड पदार्थात मीठ टाकलं की त्याचं अजून स्वाद छान येतो. अशा प्रकारे हे झालेलं आहे, बघू शकता. झालेलं कसं कळतं, पॅनपासून आपण हे सारण आहे ना हे असं वेगळं होतं, पॅनला चिटकत नाही. आता आपण हे या प्लेटवर थापून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार जाड पातळ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. याला मी तूप लावून घेतलेलं आहे, तूप लावून घ्यायचं याला चांगलं. इथे आपण आता थोडे थोडे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलाय. तूप चांगलं लावायचं आहे, नाहीतर ती वडी ना खाली चिटकून बसते. आता हे सारण टाकून घेऊया आपण. आणि हे चांगलं असं थापून घ्यायचंय. बघू शकता वडी मी थापलेली आहे चांगली. त्याच्यावर हे बाकीचे उरलेले काप पण आपण टाकून घेऊया. जरा असे प्रेस करून घ्यायचे हातानेच. सारण अजून गरम आहे. आणि वडी 5 ते 6 तासासाठी अशीच ठेवायची आणि मग नंतर त्याचे काप पाडून घ्यायचे. बघू शकता इथे आपली खोबऱ्याच्या वडीची रेसिपी झालेली आहे. 6-7 तास झालेले आहेत. आता आपण बघू शकता वडी, तुम्हाला मी एक काढून दाखवते.
हे बघा, वडी इतकी सुंदर झाली आहे आणि अशी एकदम ज्यूसी झाली आहे, अशी एकदम ड्राय नाही झाली आहे. अजून एक दाखवते काढून, बघू शकता. रेसिपी नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन दाबा, म्हणजे मी जशा नवीन नवीन प्रकारच्या रेसिपी करणार त्या तुम्हाला दिसतील. बाकी मस्त छान खा आणि स्वस्त राहा. बाय.